नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी.
नम-
आज आपण आहोत शहाद्या तालुक्यामध्ये. आपले शेतकरी मित्र आहेत, प्रगतिशील शेतकरी आहेत, युवा शेतकरी, त्यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. त्यांचा परिचय करून घेत. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार. जिग्नेश कांतीलाल पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
ठीक आहे. बरं साहेब, अं, आपलं किती एकर क्षेत्र असतं केळीखाली?
हे माझे पूर्ण श- क्षेत्र सगळं बावीस एकर क्षेत्र लावणी केली यावर्षी.
ठीक. आणि सरासरी किती खोड लागला असेल आपलं?
एकवीस हजार खोड.
एकवीस हजार खोड लागलेला आहे. बरं, तुम्ही या केळी पिकासाठी ग्रीन केअर ॲग्रोचे काही प्रोडक्ट वापरले होते, जसं की मागं तुमची जमीन ही पूर्ण थोडी जरा कडक आली होती म्हणून तुम्ही सुपर बनाना पॉवरचा वापर केला.
हां. हो.
त्यानंतर तुम्ही शक्ती बुंधा याचा वापर केला आणि शेवटच्या टप्प्याला म्हणजे एकसारख्या निसवणीसाठी आणि फुल लांब पडण्यासाठी शक्ती एन स्पेशल याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर केलेला आहे.
बरं.
तर ही जी ग्रीन केअर ॲग्रोची तुम्ही प्रोडक्ट वापरली तर याचा रिझल्ट आणि तुमचा अनुभव कसा राहिला?
मी आधी सुपर बनाना पॉवर जे वापरलं होतं तेवढी जागा भुसभुशीत झाली, पिवळ्या मुळ्या मला बाहेर दिसायला भेटल्या.
हम्म. हम्म. ठीक.
त्यानंतर मग मी शक्तिबुंदा वापरला. शक्तिबुंद्यामध्ये मला फार फरक पडला.
ठीक, बुंद्याची साईज वाढली.
बुंद्याची साईज वाढली.
ठीक. आणि मग
आणि नंतर मग पूर्ण निसवट झाल्यानंतर आपली शक्ती वेण वापरलं, तेथे मला गळाची लांबी वगैरे भेटली.
ठीक, दहा टक्के. हम्म. तर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो की केळीचा बुंधा हा असा गोल गरगरीत आणि लालसर बुंदा आणि मजबूत बुंदा हा काळ्या जमिनीमध्ये झालेला आहे. झाडाची उंची आपण बघू शकतो आणि हे जे फुल पडलेलं आहे याची उंची साधारण दहा फणीपर्यंतची सेटिंग आहे यामध्ये आणि प्रत्येक फणीतलं अंतर देखील साधारण चार ते पाच बोटाचा आत्ता आहे. अजून हे लांबणार आहे, म्हणजे साधारण पाच इंचापर्यंत सहा इंचापर्यंत याची लांबी या ठिकाणी मिळते. तर ही या पद्धतीनं निसवण या ठिकाणी झालेली आहे. झाडाची ग्रोथ चांगली झाली. एवढा हेवी पाऊस आणि काळी जमीन त्यामध्ये सुद्धा या पद्धतीचं यील्ड. आणि इथं विशेष म्हणजे आपल्याला करपा बघायला मिळत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये करप्याचा अटॅक अतिशय कमी आहे. साहेबांच्या वेळोवेळी योग्य व्यवस्थापन आणि योग्य औषधांचा वापर केल्यामुळं यांना करप्याचा प्रादुर्भाव सुद्धा कमी आहे आणि पानाची जाडी जी आहे, पानाची ब्रिक्स अतिशय जाड आहे, त्यामुळे याला करप्यावरती यांना नियंत्रण मिळालेलं आहे. तर सध्याच्या वातावरणामध्ये जो करप्याचा मोठा चॅलेंज आहे त्यावरचं हे उत्तर आहे की योग्य वेळेला जर योग्य औषधांचा योग्य पद्धतीनं खताचं व्यवस्थापन केलं, पाण्याचं व्यवस्थापन केलं आणि पानाची जाडी जर जाड ठेवली तर आपल्याला करपा हा दिसत नाही किंवा येत नाही, हे तर दिसतच आहे आणि उत्पन्न तर आपण बघू शकतो आहोत. तर साहेब, आपण ही जी ग्रीन केअर ॲग्रोची वेगवेगळ्या स्टेजला औषधं वापरलीत याच्या रिझल्ट संदर्भात तुम्ही समाधानी आहात?
हो. हा, रिझल्ट एकदम चांगला.
ठीक. बरं, इतर शेतकऱ्यांनी समजा ही औषधं वापरली तर त्यांना फायदा होईल का यातनं?
मग होईल होईल. मी त्यात मी वापरल्यानंतर मी दोन शेतकऱ्यांना गावात दिला आहे की हे वापरा.
त्यांनाही तसंच फायदा मिळेल.
हा.
शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, साहेबांनी वापरलंच आहे, पण सोबत आपल्या इतरही सहकाऱ्यांना त्यांनीही त्यांच्या गरजेनुसारची प्रोडक्ट त्यांना सजेस्ट केली आणि त्यांना देखील यातनं फायदा मिळवून दिलेला आहे. त्यामुळे आपण देखील आपल्या शेतीमध्ये जर अशा प्रकारच्या अडचणी येत असतील तर आपलाही प्लॉट सुधारावा आणि सोबतच आपले मित्र परिवार यामध्ये असलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांनाही त्याचे जर आपण सल्ले दिले, त्याचा फायदा अनुभव जर सांगितला तर अशा पद्धतीचं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळवता येईल. अशाच नवनवीन माहितींसाठी आणि नवनवीन शेतकऱ्यांच्या भेटी घेत आम्ही आपल्यासमोर येत असणार आहोत. तुर्तास धन्यवाद.